नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा मराठी स्विंग ट्रेडिंग चॅनल यावर तुमचं सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ब्रेकआउट स्टॉक घेऊन आले, वीकली ब्रेकआउट स्टॉक. ते तुम्ही येणाऱ्या पंधरा ते वीस दिवसासाठी ट्रॅक करू शकता किंवा तुम्ही त्याच्यात ट्रेडही करू शकता. तर मस्तपैकी या ब्रेकआउट आलेले आहेत. तर वेळ न घालवता आपण चालू करूया ते स्टॉक बघाय. तर मी दोन स्टॉक निवडलेले आहेत, मस्तपैकी ब्रेकआउट स्टॉक आहेत ते वीकली. तर पहिला जो स्टॉक आहे तो गोल्डियम इंटरनॅशनल म्हणून आहे. तर त्याला आपण बघूया की काय आहे. हे पूर्ण डिमांड अँड सप्लाय झोनवरती हा स्टॉक मी पिक केलेला आहे. तर तुम्ही पहिल्यांदा आपण वीकली टाईम फ्रेमवर बघूया की कसा तो आहे स्टॉक. वीकली टाईम फ्रेमला बघितलं तर स्टॉक काय करतोय की बरेच दिवस साईडवेजमध्ये जातोय आणि ब्रेकआउट देतोय, साईडवेजमध्ये जातून ब्रेकआउट देतोय. तर इथं बघितलं तुम्ही तर ते मोठ्या म्हणजे ऑलमोस्ट दोन हजार एकवीस ते इथं चोवीस या एक दोन वर्षात ना साईडवेजमध्ये बघा स्टॉक कंटिन्यू साईडवेजमध्ये येतं. इथं पण साईडवेजमध्ये होता. एकदा साईडवेजमध्ये ब्रेक केल्यानंतर, कन्सोलिडेशन ब्रेक केल्यानंतर स्टॉकने एक अपसाईड मुवमेंट दिली मोठी, म्हणजे ऑलमोस्ट दोनशे अठ्ठावीसपासून ते तीनशे ते चारशे म्हणजे डबलच मुवमेंट दिलेलं आहे. तर आता पण सेम सेम तिथं झालेलं आहे की फक्त इथं जो एवढाच फरक आहे की स्टॉक थोड्या रेंजसाठी कन्सोलिडेशन करतो, म्हणजे ब्रेकआउट करून तो सा साईडवेजमध्ये होता. तर इथं बघितलं तर स्टॉक कंप्लीट सप्टेंबर ते डिसेंबर स्टार्टिंगपर्यंत साईडवेजमध्ये. तर इथं आपण डेली टाईमला बघूया की काय आहे. इथून जर तुम्ही इथं बघितलं तर स्टॉकनं इथं ब्रेकआउट केल्यानंतर एक रेंज बनवली, वरती जायचा खाली यायचा, वरती जायचा खाली यायचा. त्यामुळं पूर्ण म्हणजे इथं हा डिमांड झोन आहे हा स्टॉकचा. पहिल्यांदा इथं डिमांड आहे, इथं दुसऱ्यांदा डिमांड घेतलं, तिसरा इथं एकदा चौथ्यांदा, आणि वर वरती त्याचा सप्लाय झोन असल्यामुळे स्टॉक रेंज बाउंडमध्ये होता पूर्ण. इथं इथं पण वर नाही ब्रेक करू शकला, इथं पण नाही, इथून पण नाही. आणि आता आता इथं ब्रेक केलेला आहे बघा स्टॉकनं. इथं म्हणजे काल फ्रायडेला इथं ब्रेक केलेला आहे स्टॉकनं, ते ब त्याच्याबरोबर याच्यात वॉल्यूम पण चांगला आलेला आहे. इथं बघितलं तर वॉल्यूम पण चांगला आलेला आहे. तर हा त्यानं काय केलं की सप्लाय झोन पूर्णपणे ब्रेक केलेला आहे. तर आता तुम्हाला काय करायचं आहे की तुम्ही हा स्टॉक एक थोड्या दिवसासाठी वॉच करू शकता किंवा लगेचही घेतला तर काही हरकत नाही. तर आता काय करायचं तुम्हाला याच्यामध्ये सांगतो की ज्यावेळी स्टॉक हा चारशे चाळीसची लेवल ब्रेक करेल त्यावेळी तुम्हाला याच्यात तुमची पोझिशन घेऊ शकताय. आणि जो तुमचा एस एल असणार आहे तो इथं खाली ठेवायचा आहे तीनशे साठ रुपयाचा, तीनशे साठ रुपयाचा एस एल असणार. टार्गेट तुमचं वरती आहे भरपूर. पहिलं टार्गेट तर तुमचं पाचशेचं असणार सायकोलॉजी लेवलनुसार. आणि इथं बघितलं तर हा एक ऑल टाईम हायला पण ब्रेकआउट आहे, ऑल टाईम हायचा पण ब्रेकआउट आलेला आहे. इथं बघितलं तर पाठीमागे कोणताच रेजिस्टन्स गेला नाही, त्यामुळं ह्याच्यात चांगली अपसाईड मुवमेंट येण्याचा चान्स आहे चांगला. समजा आता येणाऱ्या वीकमध्ये म्हणजे समोर एक जर स्टॉकनं सोमवारी जर स्टॉकनं थोडा खाली रिट्रेस झाला, खाली रिट्रेस झाला की आसपास ह्या जर लेवलपत्र आला, इथंपर्यंत जरी आला म्हणजे तीनशे ऐंशी ते नव्वद किंवा चारशेच्या आसपास जरी आला तरी तुम्ही ह्याच्यात पोझिशन घेऊ शकताय थोड्या शॉर्ट टर्मसाठी, म्हणजे स्विंगच्या दृष्टिकोनातून. तर तुमचं पहिलं टार्गेट असणार ते सांगितलं ते पाचशेच असणार आहे, म्हणजे दुसरं असणार आहे ते पाचशे साठचं दुसरं टार्गेट आहे तुमचं, पाचशे पन्नास ते पाचशे साठचं तुमचं दुसरं टार्गेट असणार आहे इथं. तर तुमच्या लक्षात आलं असेल की काय करायचं आहे. ज्यावेळी आता त्यानं हा सप्लाय झोन ब्रेक केला आहे आणि ब्रेकआउट दिलेला आहे. जर स्टॉक उद्या जर म्हणजे सोमवारी जर इथं ब्रेकआउट करत असेल तर तुम्ही थोडी क्वांटिटी घेऊ शकताय. आयदर जर स्टॉक खाली आला, रिट्रेस झाला इथं चारशेपर्यंत, थोडा डीप घेतली इथं इथंही तुमची पोझिशन घेऊ शकता. इथं एक चान्स तुम्हाला आहे बाय करण्यासाठी. आणि जो एस एल असणार आहे मग त्यावेळी तर खाली घेऊ शकता तीनशे चारशे चाळीसपर्यंत, तीनशे चाळीसपर्यंत मी तुमचा एस एल ठेवू शकताय. नाहीतर जर समोर इथून ब्रेक असाच कंटिन्यू मुवमेंट राहत असेल तर तिथंही तुमचा घेऊ शकताय मग. तर अशा प्रकारे हा स्टॉक पिक केलेला आहे. कंटिन्यू त्यानं साडवे सप्टेंबर ते ऑगस्टपासून तो साडवेजमध्ये आहे आणि त्याचा आत्ता ब्रेकआउट आलेला आहे चांगला व्हॉल्यूमचा बरोबर. किंवा असंही होऊ शकतं की दोन दिवस अजून इथं साडवेजमध्ये राहील थोडा स्टॉक, इथं दोन तीन दिवस साडवेज झाला आणि परत ज्यावेळी ब्रेकआउट करतोय त्यावेळी एक चांगला याच्यात अपसाईडला मुवमेंट येण्याचा चान्स आहे, असं होऊ शकतं. तो आहे टाईम टेक्नोप्लास्ट म्हणून आहे. तर ह्याचं बेस सेम इथं बघितलं डेली टाईम फ्रेमला, इथे एक त्याचा सा डिमांड झोन आहे, इथं डिमांड झोन आहे आणि इथं त्याचा सप्लाय झोन आहे. त्यामुळे स्टॉक एक हाही इथून ज्यावेळी त्यानं डिमा ज्यावेळी डिमांड झोन क्रॉस केलेला इथं दिसतोय बघा, म्हणजे इथं पहिला सप्लाय झोन होता, त्यानं सप्लाय झोन करून एक परत एकदा रेंजमध्ये स्टॉक होता, तो आता त्याचा इथं डिमांड झोन झाला आहे. इथं काय होतं, स्टॉक ज्यावेळी वरती जातोय पुन्हा खाली आला इथं बाईंग पोझिशन येते, त्यामुळे स्टॉक वरती जातोय. पण ही लेवल आहे चारशे ऐंशीची, तो ब्रेक करू शकत झाला आहे तुम्ही इथं बघितलं तर. तर परत काय केलं स्टॉकने चारशे ऐंशीपासून ते पुन्हा इथं तीनशे साठच्या आसपास आल्यानंतर इथं डिमांड झोन असल्यामुळे लोकांनी परत एकदा याच्यात पोझिशन बिल्ड केलेले आहेत बघा. तर आता तुम्हाला काय करायचं आहे की आता आपण या पहिल्यांदा वीकली टाईम फ्रेमला पण बघूया कसं आहे. इथं बघा, इथं पण मस्तपैकी हा पण ऑल टाईम हायचा स्टॉक आहे, ह्याला पाठीमागं हे रेजिस्टन्स कुठे हे नाही, त्यामुळे एक ओपन ह्याच्यात टार्गेट आहे. तर इथं काय केलं की ज्यावेळी चारशे चाळीसच्या आसपास आला, चारशे साठच्या, इथं एक थोडा दोन तीन दिवस हाल्ट केला स्टॉकनं, म्हणजे थोडा साईडवेज झाला दोन चार दिवस. फ्रायडेला एक मस्त कॅन्डलनुसार कॅन्डल दिली आणि त्याच्यात त्यानं ब्रेक केलेला आहे वरचा रेजिस्टन्स, म्हणजेच तो सप्लाय झोन त्यानं ब्रेक केलेला आहे आणि वीकली कॅन्डलवर तो ब्रेकआउट आलेला आहे. तर आता ह्याच्यातही तुम्ही काय करू शकता की ह्याच्यात पण सेम की ज्यावेळी सोमवारी स्टॉक ह्या कॅन्डलचा ब्रेक करेल चारशे पंच्याऐंशीचा, त्यावेळी तुम्हाला ह्याच्यात एंट्री घ्यायची आहे. म्हणजे तुमचं टार्गेट असणार आहे ते इथं आपण प पाचशे वीसचं पहिलं टार्गेट तुमचं असणार आहे, म्हणजे एस एल तुमचा राहील तो इथं राहणार आहे पाचशे चाळीसचा. पाचशे चाळीस म्हणजे ह्या रेड कॅन्डलचा पाच डिसेंबरच्या कॅन्डलचा तुमचा एस एल राहील.
म्हणजे दुसरं टार्गेट आहे पाचशे साठचं तुमचं दुसरं टार्गेट राहील. पाचशे पन्नास ते पाचशे साठचं तुमचं दुसरं टार्गेट राहील. आणि समजा की स्टॉकनं जर ब्रेकआउट न करता इथं न ब्रेक करता स्टॉक जरी थोडा जर खाली आला, सेम तसंच करायचं आहे की पाचशे पन्नासपर्यंत जरी एक आला इथं तरी तुम्ही इथं थोडं ह्याच्यात क्वांटिटी घेऊ शकताय. मग तो एस एल I थोडा खाली खाली ट्रेल करा, मग असंही करू शकता. त्यामुळं या स्टॉकमध्ये तुम्हाला सोमवारी काय करायचं समजलं असेल तर असा हा ब्रेकआउट स्टॉक आहे, तो तुम्ही येणाऱ्या पंधरा ते वीस दिवसासाठी थोडक्यात एक महिन्यासाठी ट्रॅक करू शकताय. आणि स्टॉक घेताना तुम्ही काय करायचं की तुमचे कॅपिटल मॅनेजमेंट करायचे की ना की डायरेक्ट क्वांटिटी भरपूर ह्याच्यात घ्यायचे. तुम्हाला तुमच्या रिस्क मॅनेजमेंटनुसार तुम्हाला क्वांटिटी घ्यायची आहे. तर तुम्हाला कशी वाटली ब्रेकआउट स्टॉक मग मला कमेंटमध्ये सांगा आणि कसा वाटला ॲनालिसिस, त्याचबरोबर तुमचं स्वतःचा ॲनालिसिस करा आणि त्याच्यानुसार तुम्ही क्वांटिटी घेऊ शकताय. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक लाईक करा. Thank you so much.